नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुम्हाला मी मटर पनीरची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. एकदम परफेक्ट अशी हॉटेलसारखी टेस्ट असणारी भाजी मी केली आहे, तरी तुम्ही ही रेसिपी घरी करून बघा. त्यासाठी आता लागणारे साहित्य बघूयात. मटर पनीर बनवण्यासाठी इथे मी 4 कांदे, 3 टोमॅटो, परत हिरव्या मिरची 4, 5-6 पाकळ्या लसूण, परत पाव किलो पनीर घेतला आहे. अर्धा पाव फ्रोझन मटर व थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. ग्रेव्ही बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवून अर्धा चमचा त्यामध्ये तेल टाकले आहे. थोडेसे तेल गरम झाले की त्यामध्ये कट केलेले कांदे टाकून घेऊया. टोमॅटो पण मी कट करून घेतले आहेत. टोमॅटो पण टाकून घेतले आहेत. हिरवी मिरची टाकून घेते व परत लसूण घेतलेला आहे तो पण टाकून घेऊया. याची आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. ग्रेव्ही बनवण्यासाठी हे सर्व चांगलं परतून घ्या. फुल गॅसवर मी परतून घेतले आहे. तुम्ही गॅस मीडियम पण करू शकता. हे मटेरियल ग्रेव्ही बनवण्यासाठी तयार आहे. गॅस बंद करून घ्या व आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याची ग्रेव्ही तयार करून घ्यावी. याप्रमाणे ग्रेव्ही दिसते. मटर पनीर बनवण्यासाठी आपली ग्रेव्ही तयार आहे. आता आपण फोडणीसाठी मसाला घेऊया. खडे मसाले, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, छोटा चमचा गरम मसाला, परत कसुरी मेथी, थोडंसं बटर, 2 चमचे लाल तिखट, एक छोटा कांदा कट करून घेतला आहे व 1 वाटी दही घेतले आहे. खड्या मसाल्यामध्ये जे घरी अवेलेबल आहेत ते घ्या तुम्ही, एक्स्ट्रा काही जास्त टाकायची गरज नाही. आता गॅसवर कढई ठेवून कढई गरम झाली की त्यामध्ये मी 3 चमचे तेल ओतून घेते. तेल आपलं गरम झालेलं आहे तर सुरुवातीला खडे मसाले टाकून घ्या. खडे मसाले चांगले तडतडलेत. आता तमालपत्र पण टाकून घ्या. आता त्यामध्ये कांदा टाकून घ्या.
कांदा चांगला लाल होत आलेला आहे. आता त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे ते टाकून घेऊया. व अर्धा चमचा हळद टाका. ही सर्व मसाला मिक्स करून घेऊया. छोटा चमचा गरम मसाला टाकून घेऊया. हा मसाला चांगला परतून घ्या. आता आपली बनवलेली ग्रेव्ही टाकून घ्या. ग्रेव्ही चांगली तेलामध्ये मिक्स करून घ्या. ग्रेव्ही चांगली तेलामध्ये शिजवून घ्या. ग्रेव्ही चांगली शिजत आलेली आहे. त्यामध्ये 1 वाटी दही टाकून घ्या व मिक्स करून घ्या. सर्व दही व्यवस्थित मिक्स करा. आता 1 चमचा मीठ टाकून घ्या. मीठ हे कमी जास्ती होऊ शकतं चवीनुसार. सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्या. मसाला शिजण्यासाठी टोपण झाकून ठेवले होते 5 मिनिटासाठी. परत उघडून ग्रेव्ही मिक्स करून परत झाकून ठेवा. ग्रेव्ही आता चांगली शिजत आलेली आहे. ग्रेव्ही चांगली शिजत आलेली आहे. तर आता आपण फ्रोझन मटर घेतलेला आहे ते ग्रेव्हीमध्ये टाकून देऊया, म्हणजे चांगलं शिजून जाईल. 5 मिनिटं झाली आहेत. मटर आता आपलं शिजलेलं आहे थोडंसं. तर आता आपण घेतलेलं पनीर टाकून घेऊया.
पनीरचे तुकडे तुमच्या आवडीनुसार करा. मी इथे त्रिकोणी केले आहेत. पूर्ण पनीर मिक्स करून घेऊया. आता मी इथे 1 चमचा पनीर मसाला टाकून घेतला आहे लास्टला. कसुरी मेथी पण टाकून घ्या. सर्व पनीर व्यवस्थित मिक्स करून घ्या व शिजण्यासाठी 10 मिनिटांसाठी ठेवून द्या. पनीर आता शिजत आलेले आहे. एक छोटं फुलपात्र भरून मी गरम पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला जर पनीर पातळ करायचं असेल तर 1 ग्लास पाणी ओतून घ्या. मला इथं थोडं घट्टसरच भाजी करायची आहे, त्यामुळे मी छोटं फुलपात्रच पाणी ओतलेलं आहे. आता पनीरची भाजी शिजू द्या चांगली. पनीरची भाजी चांगली शिजली आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या व थोडंसं बटर खिसून घ्या. बघा किती छान भाजी झाली आहे, एकदम टेस्टी भाजी झाली आहे. ही रेसिपी तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला यापुढे रेस्टॉरंटमधून भाजी मागवायची गरज पडणार नाही. एकदा करून बघा. व्हिडिओला लाईक करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.